कसा आहे? बरोबर कांडी लागवड आहे. आजचा 25वा दिवस आहे. जाडी बघा, जाडी. ही जाडी 25 दिवसात मिळाल्या. फुटवं बघा, 1, 2, या इथं 3, 4, किती फुटवं दाखवू. बरोबर 25व्या दिवशी पानाची ग्रोथिंग बघा, 1, 2, 3, 4, चौथ्या पानावर आहे. हे 25व्या दिवशी 100% प्लॉट उगवला आहे. ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत 2 फर्टिलायझरचे डोसेस, एक आळवणीचा डोस झाला आहे. 2 फर्टिलायझरचे डोसेस कोणते झाले आहेत? पहिले फर्टिलायझरचा जो डोसेस आहे 10-26-26 एकरी 1 बॅग, दुय्यम 1 बॅग, रिजंट 10 किलो. पहिली आळवणी झाल्या बरोबर 12व्या दिवशी आचार्यश्री 500 ग्रॅम, आचार्यजी 500 मिली, 19-19 1 किलो आणि हमला 500 मिली. हे ड्रिंचिंग झाल्यानंतर आजचा बरोबर 25वा दिवस आहे. 25व्या दिवशी फर्टिलायझरचा डोस टाकलेला दिसतोय. हे डोस समजण्यासाठी आमच्या आचार्य ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूबच्या चॅनलवर जायला लागेल. यूट्यूबच्या चॅनलवर गेल्यानंतर तुम्हासनी रासायनिक फर्टिलायझर फुटव्यासाठी कोणतं टाकायचं हे समजून घ्यायचं असलं तर हा व्हिडिओ पूर्णपणे 5 मिनिटाचा बघायला लागतोय.